हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर झालं का नाही जेवण सगळ्यांचं? आता तुमची पूनम ताई तर मस्त अशी पार्टी करणार आहे भावा बहिणीनं पार्टी. सकाळी बी दोन बाटल्या आणल्या बरं का, पण ह्यांनीच हडप केल्या राव, मला दिल्याच नाही त्या. हो का हात आता परत आणली या. किती दोन घोट पियलं मी की गायब केली बाटली. चला, जम्पर बी शिवायच्यात मला, ऑर्डर आल्या ते. मसाला आपला संपलाय, तर मसाल्याचं सामान उद्याच्याला आणणार आहे आता भावा बहिणीनं नवीन मसाला कराय. तर फटाफट उशीर न करता ऑर्डर टाका. नंबर दिलेला आहे आपला 9822208582. दुसरा नंबर 7666602746. मसाला ऑर्डरसाठी फटाफट ऑर्डर करा, फटाफट. ओ, ही स्टँड घेता का एवढं वर स्टँड? फटाफट ऑर्डर टाका फटाफट. मसाला आता आपला आहे ना झणझणीत, परत नवीन मसाला आता तयार व्हायचा आहे. तो संपलाय आता आपला, कवा संपलाय, 2-4 दिवस झालं. पण ते काय झालंय ना, ही झालं हो भाऊ बहिणीनो, जरा आपल्या ही ह्याच चाललंय ना काम, शेडचं काम चाललंय, त्याच्यामुळे 2-3 दिवस झालं तुमच्या पूनम ताईला राहू दे आता. तुमच्या पूनम ताईला काय तालुक्याला जायला टाइमच भेटणार आणि दाजीला पण, दाजी खंदत होता आज खड्ड.
दिवसभर ते काय आहे भावानं बहीण माहिती का, अहो 11लाच ऊन होतंय चालू, उन्हाचं काय बाहेर निघूशी वाटत नाही. तर आज जायचं होतं बरं का तालुक्याला, पण काय झालं की जिथून आपल्याला आता मिरची आणायची होती ना, तर तो माणूसच नव्हता तिथं, त्याच्यामुळे मग आज कॅन्सल केलं.
तर आता आंब्याचा रस पिणार आहे मी, आंब्याचा रस. चला, झंपर बी शिवायच्यात मला, रात्र पाळी करावी लागते झंपराला. बरं वाटतं जरा जीवाला तेवढंच गारगार. तुम्ही तोंडाकडे बघू नका.
मला नको.
प्यालाय मगाशी तुम्ही.
आपल्याला नको.
नको म्हणतात, नको म्हणतात. चला मग मी पिते. चला भाऊ बहिणींना, तुम्ही पण या पियाला. पार्टी करनी है आज, पार्टी करेंगे, किसी के भी पप्पा से नहीं डरेंगे. तर एक फिकुळी आहे बर का, त्या फिकुळीनं माझ्या आहे ना लेकरांना लय आज असलील भाषा वापरली. तर तिने फेक अकाउंट खोलून आलेली आहे. एक आशा लडकत म्हणून ताई येत, त्यांचा अकाउंट आहे बरं का आशा लडकत म्हणून. त्या ताईंच्या नावाने फेक अकाउंट केलेलं आहे तिने आशा लडकत म्हणून.
तर त्या अशा लडकत ताई आहेत ना, चांगल्याच कमेंट करते ते आपल्याला. पण ही जी फिकुळी आलेली आहे ना, ही नवीन आली कोणतरी, तिने फेक अकाउंट बनवून आली आणि तिने आज माझ्या लेकरांबद्दल एवढी अश्लील भाषा वापरली ना, तर तिला बी मी तिच्या भाषेतच उत्तर दिलेलं आहे सटवीला. तर त्या सटवीला मला एवढंच सांगायचंय की तू दुसऱ्याच्या एक नाबालिक लेकरांना बोलते, एवढं लक्षात ठेव. मला पण सायबरमध्ये तुला अशी उचलून धराय टायमिंग नाही लागायचा, पण मी आहे ना तुझ्यासारखी आहे ना, कसं आहे, तुला बाप नाही ग, बाप नाही, कारण की तू फेक आहे, फेक. तुला बाप नाही ना, तुझ्या आईला माहिती नाही की तू, म्हणजे तुला बाप माहिती नाही, त्याच्यामुळे तू अकाउंटवर स्वतःचा डीपी ठेवलेला नाही. आणि तुझ्या आईला बी माहिती नाही ना तुला कुणाची काढली, तुझ्या आईला पण माहिती नाही की तू कुणाची पैदास आहे ती. त्याच्यामुळं तुझं फेक अकाउंट करून तू नाबालिक पुरींला आहे ना घाण भाषा वापरते ना नाबालिक पुरींबद्दल. तर तू माझ्या पुरींला बोलती एवढं ध्यानात ठेव आणि तू काय बोलती ह्याचं बी भान ठेव, कारण की तुझी कमेंट तुझ्या उलटाय नको. तू माझ्यावर एवढी तुला जलन व्हायला लागली की तू माझ्या लेकरांना तिथं बोलायला लागलीच वय गे पासल पडे. हम्म? तू समोर पाहिजे होती ग, खरंच ग. मी 5-6 किलो तर तुझ्यासाठी स्पेशल बिगर मिठाची चटणी बनवली असती. मला त्रास जरी झाला असता ना तरी मी सोसला असता तेवढी बनवायची. पण तू आहे ना, तुला नावच नाही, त्याच्यामुळे तुला नाव काय घेऊ आता. नाव जर तू आता फेक अकाउंट बनवलेलं आहे त्या आशा लडकत ताईचं, त्याच्यामुळे मी नाव पण तुझं घेऊ शकत नाही ग. नाही तर तुला तुला वय म्या, अगं तू अडाणी, तुला वाटत असेल की ही poonam Tupe अडाणी आहे आणि हिला काय समजत नाही आणि हिला काय जमत नाही. अगं तुझ्यासारख्या फिकुळ्या वाट लावायला आहे ना मला चांगलं येतं, कळलं का? तुला वाटत असेल मी अडाणी आहे, पण तुझ्या पुढची आहे मी कुत्रे, तुझ्या पुढची. तू फक्त कसं आहे माहितीये का, मी धडदेखत व्हिडिओ बनवते ग. मी तुझ्यासारख्या कुत्र्यांना आहे ना जुमानत नाही, त्याच्यामुळं तुमच्यासारखी आहेत ना अशी म्हणजे बिल्लाजी माझ्या पुरीवर जाऊन मला कमी म्हणजे गलासा माझ्या पुरींवर बोलून तुम्हाला वाटत असेल की आपण हिला कमजोर पाडू. तांब्यात असतं का गलासांचा जा, अगं गलासान. तर तुम्हाला वाटत असेल की मी हिला पुरींबद्दल बोलून हिला कमजोर पाडीन, तर तू माझ्या पुरींबद्दल तुम्हाला बोलाय आली, पण असं नको व्हायला. तुझ्या जर अशी मेक मागणं ठुसली तर ती निघता निघता तुझं पुरी हाल होत्याल बर का.
तू आज माझं सैतान. आणि आज भावा बहिणीनं मी तुम्हाला खोटं नाही सांगत, आज मी स्पेशल आणि स्पेशल दिवस फक्त ह्या ज्या मला वाईट कमेंट करतात, त्रास देतात, ह्या सटव्यांसाठी मी स्पेशल दिवस काढलेला आहे आज. मी आज दिवसभर ह्या कालवडींची आहे ना प्रत्येकीला वाईट कमेंटला मी आज रिप्लाय दिल्यात आणि त्यांच्या भाषेतच दिल्यात आहे त्यांना, आणि त्यांना त्यांची लायकी दाखवली. मी पण गावाकडची आहे हो, मला पण जिथली तिथं पॉइंट माराय चांगलं जमतं. पिली आत. तर ह्या जी फेक अकाउंट करून, फेक आता काय कायांची आहे फेक, आता एक अतुल गोसावे म्हणून पण अकाउंट आहे बरं का, तर ती बी मला लय ज्ञान ज्ञान शिकवत होतं, माळ गळ्यात घातली, आमकं केलं तमकं केलं, देवाची पूजापाठ करत जा, आमकं करत जा. आणि आम्ही माळ घातलेली, ती म्हणतंय माझ्या गळ्यात माळ आहे, ही घेऊन जा बाटली तिकडे धर, माझ्या गळ्यात माळ आहे. तर ती माळ घालून किती खरं बोलतय ही तर त्याच्या कमेंट वरूनच दिसलं, आणि ती दुसऱ्याला खरं बोलायचं खोटं बोलायचं शिकवायला लागलं या अतुल गोसावी म्हणून आहे ती. तर त्यांनी त्याच्या गळ्यात त्यांनी माळ घातली या, आणि त्यांनी महाग कमेंट काय केली होती की हिच्याकडून कुणी मसाला घेऊ नका, हिच्या मसाल्यात मेलेली दोन झुराळ निघाल्यात आणि हिच्या मसाल्याचा खऊट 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 वास येतोय. असं ती जी माळ घातलेली व्यक्ती आहे ना दुसऱ्याला प्रवचन देऊन ज्ञान देणारी, त्या व्यक्तीनं कमेंट केली होती. बघा मग ती व्यक्ती किती खरी आहे. आणि राहिली गोष्ट तर ती म्हणते आमच्या गुरुने आम्हाला ज्ञान नाही दिलं असं की आम्ही जिथं आम्हाला चुकीचं वाटेल तिथंच बोलतोय, ही तुझं चुकीचं आहे वय. अरे आता काय माझ्या तोंडाला लय बोलाय शब्द आहे तर, पण एखाद्यावर इतकी जलन, इतकी जलन की इतकी जलन चांगली नाही, चांगली नाही एवढी जलन एखाद्यावर इतकी चांगली नाही. कारण की आपण जर दुसऱ्यावर जर जळत राहिलो ना तर ती जलन आपल्याला जाळून राख करती. त्याच्यामुळं आहे ना कंट्रोल, कंट्रोल मध्ये. आणि तू म्हणत ना ती अतुल गोसावी नावाचं आहे ना, ती म्हणतय माझ्या गळ्यात माळ आहे, तर तुझ्या गळ्यात माळ आणि पोटात काळ हाय बघ. माझ्या गळ्यात माळ नाही पण मन लय शुद्ध आहे र, निर्मळ. मी जळत नाही कोणावर आणि कधी जाळणार पण नाही. अरे आता जाऊन दे रे, देवाने भरभरून दिलंय भोलेनाथाने. मी आज आहे ना जीवनातलं प्रत्येक सुख मिळवलंय, प्रत्येक सुख मिळवलंय आणि जीवनात मी इतकी आनंदी आहे, खुश आहे. सगळ्या गोष्टी मला जिथल्या तिथं, आणि जी बी मी माझ्या डोक्यात विचार करल ती मला मिळतीच. एवढं तर माझ्या भोलेनाथाने मला दिलेलं आहे. पण तुला सांगू का, ज्या वेळेस माझी परिस्थिती नाजूक होती त्यावेळेस सुद्धा मी कुणावर जळाली नाही की बाबा लोकांपाशी बंगला आहे तर आपल्याला राहायला घर नाही, असं तसं कधी विचार केला नाही. मी फाटकी कपडे अंगावर घालती, लोक चांगली चांगली कपडे घालत्यात, दुसऱ्याच्या बाया चांगल्या चांगल्या साड्या घालत्यात, दुसऱ्याच्या बायांना भारी भारी गावन आहेत, भारी भारी ड्रेस आहेत. अरे त्यावेळेस सुद्धा आहे ना मी फाटकी कपडे घालत होते आणि माझा नवरा तर अजून बी घालतोय फाटकी कपडे. तर त्यावेळेस पण मी जळाली नाही लोकांवर. त्याच्यामुळे होक देवाने मला भरभरून दिलेलं आहे. नीतिमत्ता साफ असली ना भरपूर भेटतं, पण ज्याची नीतिमत्ताच खराब आहे ना, गंदी, त्यांनी जीवनात किती बी प्रयत्न करू द्या, किती बी प्रयत्न करू द्या, अट्टल प्रयत्न करू द्या, तो जीवनात कधीच यशस्वी होणार नाही, कधीच नाही. बघा तुम्ही, जो माणूस मनाने निर्मळ ना, त्याला देव त्याचं त्याने कुठलं बी काम करू द्या, त्याला त्याच्यात यश मिळणार. पण जो माणूस मनाने गंद आणि सडक्या मनाचं असतं ना, तो माणूस कधीच यशस्वी होत नाही. त्यांनी कसं किती बी प्रयत्न करू द्या, तो यशस्वी होणारच नाही. यशस्वी होण्यासाठी मन निर्मळ लागतं आणि मन निर्मळ असणारा माणूस जीवनात कधीच मागं राहत नाही. त्याला देव आहे ना कुठं बी कसल्या बी रूपात उभा राहतो आणि त्याला मदत करतो. पण जी सडकं आहे ना ही लोकांवर जळत राहणार, त्याचं काय खरं नाही. ते असं सडून सडून जळून जळून सडून सडून पडणार, त्याला जीवनात कधी यश मिळणार नाही, प्रगती मिळणार नाही, काही नाही. तर भाऊ बहिणींनो हो का, मी आज कमेंट करणाऱ्यांवर जास्त लक्ष, म्हणजे आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं असतं की पूनमताई कमेंट करणाऱ्यांवर लक्ष देत जाऊ नका, लक्ष देत जाऊ नका. अहो मी लक्ष द्यायना ना म्हणून तर ह्यांनी माझा गैरफायदा घेतला ना. म्हणून मी आज हो का तुम्ही काही म्हणा भाऊ बहिणींनो, मी आजचा स्पेशलच दिवस मी आहे ना फक्त ह्या लोकांसाठी काढला होता. आज म्हणलं जी होईल ती होईल, पण आज मी स्पेशल आणि स्पेशल सगळ्याच्या कमेंटला मी उत्तरं दिलेली येतं आणि ती वाचा, आणि उत्तर बी अशी येतं की त्यांनी ती उत्तर जर वाचलं ना तर त्याच्या नाकातली कानातली खालची वरची केस जळत्याला अशी उत्तरं दिलेली येतं मी. त्यांनी बी विचारच केला पाहिजे की ह्यो माणूस कधीच आपल्याला असा रिप्लाय देत नव्हता, पण ह्यांनी कस काय एवढा विचार केला की असं पातळी सोडून रिप्लाय द्यायचा. कारण की ह्या जगात वागायचं, ह्या जगात वावरायचं म्हणलं ना तर जशाच तसंच वागावं लागतंय. गरीबाचं जग नाही हो ही. ह्या जगात आहे ना गरीबाला जगू देत नाही तर लोक. अनुभवल्यात आहे मी दिवस, अनुभवातूनच मी बोलते तुम्हाला. गरीब माणसाला किती पायाखाली तुडवता येईल आणि किती त्याची मजा घेता येईल आणि किती त्याचा आनंद घेता येईल एवढी बघतात लोक.
पण त्यांनी ही विसरली की ज्या वेळेस ते गरीबच उठून उभा राहील ना, त्यावेळेस आपलं काय होईल. आता काय म्हणतात, भोले शंकर पण भोलेनाथ होतं. ती कधी आहे ना भोलेनाथ, काय म्हणतात, भोले शंकर ही भोलेनाथ आहेत, ती लय प्रेमळ आहेत, मनाने प्रेमळ, दया माया सगळं त्यांना. पण ज्या वेळेस त्यांना पण क्रोध येईल ना, ज्या वेळेस भोलेनाथाचं रुद्ररूप धारण होईल ना, त्यावेळेस त्यांना पण त्यांचा भोळा काय म्हणतात, भोलापणा सोडावा लागतो या. हा, सोडतात का नाही रुद्ररूप धारण केल्यावर? मग हो का, मी जेवढी चांगली आहे ना भावा बहिणींनो, तेवढीच वाईट पण आहे. मी जेवढी चांगली आहे तेवढीच वाईट पण आहे. आणि जशाच तसं वागायला तर मला लय भारी येतं, जशाच तसं. मी जेवढी, हा, एखादं मला जर काय म्हणतात का नाही, गोड चांगलं बोललं ना, तर काय म्हणतात, अंगावली कपडे काढून देईन त्या माणसाला मी पुढच्या. पण एखादं जर मला सारखं खिजवून जर अवदान आणत असेल ना, तर त्याची सरती पुरती काढायला मी मागं पुढं वागणार नाही. असं माझं पण काम आहे भाऊ बहिणी. कधी कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर मी पाय देत नाही आणि माझ्या वाट जाणाऱ्याला पण मी सुट्टी देत नाही. हा, मग माझ्यापाशी पण रूल आहे तर रूल, जो वाट जाईल ना त्याचा नादच पुरा करायचा. एकतर आपण कुणाच्या वाट बळच जायचं नाही आणि आपण जात बी नाही, आपल्याला आवडत नाही बळच कुणाच्या वाट जायला. पण आपल्या वाट एखादा गेला ना तर त्याची जिरूस तर त्याला सुट्टी नाही द्यायची, त्याचं सरती पुरती जिरवायची. हा, त्याची जिरलीच पाहिजे. त्यांनी जीवन विचारच केला पाहिजे की आपण लय मोठी चूक केली ह्या माणसाच्या नादाला लागून. हा, राहिली गोष्ट तर अश्लील भाषा वापरायची, तर आता आहे ना, ही समोर असती तर ह्यांना भाषा वापरली नसती मी, ह्यांना ह्यांची लायकी दाखवली असती खाली मुंड वर पाय करून. पण आता ही समोर नसल्यामुळे ह्यांना तीच भाषा वापरावी लागते मला. त्या भाषेशिवाय ही जाग्यावर येणार नाहीत कुत्री. कुत्री आहेत ना ही चार दोन कुत्री, ही जाग्यावर येणार नाहीत भाऊ बहिणींनो. त्यांच्यामुळं हो का, तुम्ही तर बघताय मी काय काय यांच्या कमेंट दाखवते, किती खालच्या पातळीला बोलते ती. त्यांच्या आया बहिणी आहेत ना, त्यांनी अशाच वाऱ्यावर सोडून दिल्यात बघा दुसऱ्याकडं, आणि दुसऱ्यांच्या बहिणींवर डोळं ठेवून बसल्यात, आयांवर बहिणींवर बोकडं हाय तर बघा. मी त्यांच्या कमेंट बी दावल्या, ती कमेंट दाव दाव त्यांचं व्हिडिओ बनवल्यात आहे बोकडांचं. पण एवढं माझा बोकडं आहे की त्यांच्या आया बहिणी सुद्धा ती क्षणभर विसरून जातील आणि त्यांच्या संग कर्म करायला सुद्धा भ्यायची नाही तर ही माकडं असली तर काय काय जळफुळी बिगर आकलीची जित्राब आहे ती, बिगर आकलीची जित्राब. दावल्यात बघा मी कमेंट आणि त्यांच्या कमेंटवर उत्तर पण दिले ती या बिनलाजाच्या. आणि काय काय बाया तर बाया नावाला कलंक आहे त्या. बाईची जात असून सुद्धा एवढ्या खालच्या पातळीच्या आहे त्या माकडीनी.
कशाला देवाने असल्याला आहे ना पटापटा देवाने आहे ना मार्ग दाखवायचा असते, नाही तर एका जागेवर अशा कुठंतरी सडत कोण्यात एखाद्या पडू द्यायच्या असतात. देव काय म्हणतात, देव देतो त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा, पण ते त्याच्यासाठी टाइम असतो. त्यांना भेटणार की त्यांच्या कर्माची शिक्षा नक्की भेटणार. चला भाऊ बहिणीनं, आज जरा आहे ना, आज काय आहे, जरा मूडच हाफ करून घेतलाय मी. हाफ झाला त्याच्यामुळं आंब्याच्या रसाच्या बाटल्या दोन आणायला लावल्या, पण दोन घोट पिलं की मग काय म्हणतात पुढं पिऊच वाटा नाही. पिली बळच दोन घोट मग. चला, काय बघत बसला हो तुम्ही?
काय नाही भाऊ.
मग?
पुढं काय बघत बसली?
मग गप्प उग काय म्हणतात का नाही, तपाला बसल्यावाने काय बसला होता?
बस काय ऐकतोय तुझं.
काय परवचन लावलंय का मटफीट बांधलाय मी ऐकायला?
अरे काय मी बोललोय का शब्द काय?
हम्म? नाही, तीच म्हणलं परवचन फिरवचन लावलं का काय मी का मटफीट बांधलाय?
माझा काय शब्द आहे का काय आहे का? काहीच नाही.
चला मग भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जमलं तर लाईव्हला येईन, तसं नक्की नाही बरं का माझं, कारण की ऑलरेडी मी अख्खा डाटा आहे ना फालतूक लोकांसाठीच वेस्ट केलेला आहे आज. त्यांना रिप्लाय देण्यात वेस्ट करून टाकलाय, वेस्ट. चला मग बाय बाय सगळ्यांना, घ्या काळजी सगळ्यांनी आपापली.